सध्या आता उन्हाळा सुरू आहे, तर उन्हाळ्यात पर्यटक मोठ्या प्रमाणात पर्यटन स्थळांना भेट देत आहेत. परंतु सध्या चर्चेत असलेलं थंड हवेचं ठिकाण माथेरान हे बंद होणार आहे अशी बातमी येत आहे. याचं नेमके कारण तरी काय हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. माथेरान हे मुंबई पुणेपासून हाकेच्या अंतरावर असलेलं थंड हवेचं ठिकाण आहे. दरवर्षी लाखो पर्यटक माथेरानला भेट देतात. इथली 100% अर्थव्यवस्था ही पर्यटनावर अवलंबून आहे. परंतु इथे माथेरानला ओला उबेर या वाहनांना सुरुवातीलाच थांबवलं जातं आणि इथल्या टॅक्सी युनियनकडून माथेरानला जाण्यासाठी 500 रुपये टोल आकारला जातो. इथे पर्यटकांची लूट सुरू आहे. यामध्ये घोडेचालक, कुली यांचा देखील समावेश आहे. ते देखील पर्यटकांकडून जास्त पैसे आकारत आहेत. या अशा प्रकारांमुळे पर्यटक माथेरानविषयी सोशल मीडियावर पोस्ट टाकून माथेरानमध्ये होणाऱ्या या प्रकाराविषयी बदनामी करत आहेत. या सगळ्या प्रकारामुळे माथेरानचं टुरिझम लवकरच बंद होईल असं वाटतंय.